नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, शांत किंवा मौन राहण्याचे खूप फायदे आहेत आणि नुकसान पण आहेत. तर काही असे प्रसंग असतात जिथे आपल्याला बोलणंही फार गरजेचे असतं आणि काही असे प्रसंग असतात जिथे आपल्याला शांत राहण्याची किंवा मौन राहण्याची गरज असते. चला तर मग आपण पाहूया शांत राहण्याचे फायदे काय आहेत ते. नंबर 1, जर कोणती व्यक्ती तुमच्यासमोर तिसऱ्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत असेल तर तिथे तुम्ही शांत राहा आणि फक्त ऐकून घ्या. तिथे तुमचं मत व्यक्त करू नका, कारण आजची व्यक्ती तिसऱ्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत आहे तर उद्या ती कोणा दुसऱ्यासमोर तुमच्याबद्दल देखील वाईट बोलू शकते. नंबर 2, जिथे भांडण होत असेल आणि त्या भांडणामध्ये तुमच्या काही एक संबंध नसेल तर तिथे तुम्ही शांत राहिलं पाहिजे, नाहीतर तुम्ही स्वतःला खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये टाकाल. नंबर 3, जर तुम्हाला एखाद्या प्रसंगाबद्दल किंवा विषयाबद्दल अर्धवट माहिती असेल तर तिथे देखील तुम्ही शांत राहिलेलं चांगलं असतं, कारण की अर्धवट माहिती ही खूप घातक असते आणि ज्याच्यामुळे तुम्ही श्रेष्ठता विषय देखील बनू शकतात किंवा तुम्ही कोणत्या प्रॉब्लेममध्ये सुद्धा अडकू शकता. नंबर 4, जेव्हा तुम्ही रागात असाल तेव्हा काहीही बोलू नका. रागामध्ये तोंडावर कंट्रोल राहत नाही, अशा वेळी तुम्ही खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये पडू शकता. नंबर 5, जेव्हा समोरच्या व्यक्ती तुमचा बोलण्यामध्ये काहीच इंटरेस्ट नसतो तर अशा ठिकाणी बोलण्याने तुमची चेष्टा उडवली जाऊ शकते, त्यात तुम्ही स्वतः मूर्ख सिद्ध व्हाल. नंबर 6, जर कोणी तुमच्यावर चिडेल किंवा तुमचा अपमान करेल त्यावेळेस तुमच्या तोंडामधून चुकीची गोष्ट निघू शकते, त्यामुळे अशा वेळेस शांत राहा, म्हणजे तुमच्याकडून कोणतीही चूक होणार नाही. नंबर 7, तुम्हाला कधी असं वाटेल की एखादी व्यक्ती तुमच्या मनातील भावना, दुःख किंवा तुमचा प्रॉब्लेम हे शब्दामधून समजू शकत नाही किंवा ती व्यक्ती तुमच्या शांतपणे ऐकून घेत नाही, तर अशा व्यक्तींच्या समोर देखील शांत राहा, कारण की अशा लोकांना तुमचा भावना किंवा दुःखांबद्दल काही घेणं देणं नसतं. त्यामुळे अशा लोकांच्या समोर तुम्ही तुमच्या मनातील एखादी गोष्ट सांगून, एखादा सिक्रेट सांगून नंतर तुम्हाला स्वतःला पश्चाताप होऊ शकतो. नंबर 8, जर कोणी स्वतः स्वतःचं दुःख सांगत असेल तर अशा वेळेस सुद्धा शांत राहा, कारण ती व्यक्ती तिचं दुःख सांगून तिचं मन हलकं करत असते, तुम्हाला त्यात कोणताही सल्ला नको असतो. अजून अशा कोणकोणत्या जागी मौन किंवा शांत राहिले पाहिजे हे कमेंट करून तुम्ही मला नक्की कळवा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.